कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
फसवणूक आणि घोटाळ्यांसाठी बँका जबाबदार असल्याचं अहवालातनं समोर आलंय. प्रकल्पग्रस्तांसाठी दहा हजार घरं उपलब्ध होणार आहेत, तर कोकण रेल्वे आणि महामार्ग मंत्रालयात करार झालेला आहे. तर होळी निमित्त प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद करण्यात आली आहे. पंतप्रधान मोदींना मॉरिशसचा सर्वोच्च सन्मान मिळालाय. शुभमन गिल पहिल्या स्थानावर कायम आहे. सैराट पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर येणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज तेरा मार्च, वार गुरुवार आणि तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एका अहवालाची. आजच्या काळात डिजिटल पेमेंट्सच्या मदतीनं खरेदीपासून ते बिल पेमेंटपर्यंत सर्व काही सोपं झालंय. पण याच्या मदतीनं घोटाळेबाज आणि चोरांनी फसवणूक करण्याचे नवीन मार्ग शोधून काढले आहेत. एका सर्वेक्षणानुसार आज देशातील बहुतेक बँक ग्राहक फसवणुकीचे बळी ठरतायत. या डिजिटल घोटाळ्यांमध्ये आणि फसवणुकीत लोक हजारो, लाखो आणि कोट्यावधी रुपये गमावतायत. अशा परिस्थितीत मोठा प्रश्न असा आहे की लोकांना हे पैसे कधी परत मिळतील का? अमेरिकन जागतिक विश्लेषण software company F I C ओनं यावर एक सविस्तर सर्वेक्षण केलं. यामध्ये लोकांनी बँकिंग फसवणुकीशी संबंधित त्यांच्या समस्या, सरकार आणि बँकांकडनं त्यांना काय अपेक्षित आहे हे व्यक्त केलं. या सर्वेक्षणातनं असं दिसून आलं की देशातल्या प्रत्येक तीन बँक ग्राहकांपैकी दोन जणांचा असा विश्वास आहे की बँक फसवणुकीच्या बळींना त्यांचे पैसे परत मिळाले पाहिजेत. तर दुसरीकडे अर्ध्याहून अधिक ग्राहकांना बँक आणि वित्तीय संस्थांनी ग्राहकांचं संरक्षण करण्यासाठी चांगली प्रणाली बसवावी असं वाटतं. एफ आय सी ओचं हे सर्वेक्षण दोन हजार चोवीस मध्ये करण्यात आलेलं आहे. यामध्ये भारतासह चौदा देशांमधील अकरा हजारहून अधिक बँक ग्राहकांना पेमेंट सिस्टमचा वापर, घोटाळे आणि घोटाळे टाळण्याची बँकांची क्षमता याबद्दल प्रश्न विचारण्यात आले होते. यावर उत्तर देताना त्यांनी सांगितलं की बँकांनी फसवणुकीचे बळी ठरलेल्या लोकांचे पैसे परत करावेत. एफ आय सी ओच्या सर्वेक्षणानुसार एक तृतीयांशपेक्षा जास्त ग्राहक त्यांच्यासोबत होणाऱ्या घोटाळ्यांसाठी आणि फसवणुकीसाठी बँकांना जबाबदार धरतात. सर्वेक्षणातल्या अधिक ग्राहकांनी असं सांगितलं की बँकांनी फसवणूक शोधण्यासाठी व्यवस्था करावी आणि या संदर्भात अधिक इशारे द्यावेत.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे प्रकल्पग्रस्तांना मिळणाऱ्या घरांची. पालिकेच्या विविध विकास योजनांमध्ये बाधित होणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना आता पर्यायी घरांचा मार्ग मोकळा होणार आहे. बाधित होणाऱ्या प्रकल्पग्रस्तांना प्रत्येक सातही झोन्समध्ये एकूण पन्नास हजार घरांचं बांधकाम केलं जाणार आहे. सध्या भांडूप, मुलुंड, बोरिवली आणि प्रभादेवी इथं दहा हजार घरांचं बांधकाम सुरू करण्यात आलेलं आहे. दोन हजार सत्तावीस पर्यंत हे बांधकाम पूर्ण करण्याचं नियोजन महापालिकेकडे आहे. विविध विकास कामांमध्ये घरं बाधित झाल्यानंतर तिथल्या प्रकल्पग्रस्तांना इतर ठिकाणी पुनर्वसन करून तिथं पर्यायी घरं उपलब्ध करून दिली जात आहेत. दुसऱ्या ठिकाणी जाण्यास प्रकल्पग्रस्त तयार होत नाहीत. माहुलमध्ये रासायनिक प्रकल्पांमुळे तिथे मोठ्या प्रमाणात प्रदूषण असल्यानं आरोग्याला घातक आहे. त्यामुळे तिथं पुनर्वसनाला प्रकल्पग्रस्तांचा तीव्र विरोध आहे. ही बाब लक्षात घेऊनच प्रत्येक झोनमध्ये घरं देण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कोकण रेल्वे आणि महामार्ग मंत्रालयात करार झाल्यासंबंधीची. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड आणि रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय यांच्यात राष्ट्रीय महामार्गावरील बोगदा प्रकल्पांसाठी महत्त्वपूर्ण सामंजस्य करार करण्यात आलेला आहे. नवी दिल्लीतील वाहतूक भवन इथे नुकताच हा करार करण्यात आलाय. के आर सी एलच्या तांत्रिक कौशल्याचा लाभ घेत बोगदा सुरक्षा ऑडिट, उपाययोजना आणि महामार्ग प्रकल्पांसाठी आवश्यक सहकार्य या कराराच्या माध्यमातून साधलं जाणार आहे. या भागीदारीमुळे बोगदा प्रकल्पांच्या सुरळीत अंमलबजावणीला चालना मिळेल, तसंच महामार्ग सुरक्षेचे स्तर उंचावले जातील अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. हा करार पायाभूत सुविधांच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचं पाऊल ठरणार आहे. देशभरातील महामार्ग प्रकल्पांमध्ये सातत्यपूर्ण सुधारणा करण्यासाठी के आर सी एल आणि M O R T H या संस्थांची वचनबद्धता बळकट झाली आहे. यावेळी कोकण रेल्वे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक संतोष कुमार झा आणि महामार्ग मंत्रालयाचे महासंचालक आणि विशेष सचिव सुदीप चौधरी यांच्या हस्ते करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या आहेत. या प्रसंगी दोन्ही संस्थांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पॉडकास्टची चौथी बातमी आहे प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीची. होळी सणाच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेनं प्लॅटफॉर्म तिकीट विक्री बंद करण्याचा निर्णय घेतलाय. या काळात प्रवाशांसोबत नातेवाईकांनी निरोप देण्यासाठी स्थानकात येणं टाळावं असं आवाहन मध्य रेल्वे प्रशासनानं केलंय. होळी सणानिमित्त प्रवाशांची गर्दी लक्षात घेऊन मध्य रेल्वेनं विशेष गाड्या सोडण्याची व्यवस्था केली आहे. अनावश्यक गर्दी होऊ नये यासाठी C S M T Dadar, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan आणि पनवेल या गर्दीच्या स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकीट विक्री सोळा मार्चपर्यंत बंद ठेवण्यात येणार आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे नरेंद्र मोदींच्या सन्मानाची. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी मॉरिशसच्या सत्तावन्नाव्या राष्ट्रीय दिनाच्या समारंभाला उपस्थिती लावली होती. तिथे ते प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यावेळी पंतप्रधान मोदींना मॉरिशसचा सर्वोच्च पुरस्कार the Grand Commander of the Order of the Star and Key of the Indian Ocean प्रदान करण्यात आला. कोणत्याही देशानं पंतप्रधान मोदींना दिलेला हा एकविसावा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. मॉरिशसचे अध्यक्ष धरम गोखूल यांनी पंतप्रधान मोदींना या सर्वोच्च नागरी सन्मानानं सन्मानित केलं. विशेष म्हणजे हा सन्मान मिळवणारे पंतप्रधान मोदी हे पहिले भारतीय आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. तब्बल बारा वर्षांनंतर चॅम्पियन्स क्रिकेट करंडकाच्या जेतेपदावर मोहर उमटवणाऱ्या भारतीय संघानं I C सीच्या एक दिवसीय प्रकारात पहिलं स्थान कायम राखलंय. शुभमन गिल एक दिवसीय प्रकारातल्या फलंदाजीच्या क्रमवारीत पहिल्या स्थानावर कायम आहे. कर्णधार रोहित शर्मा यानं तिसऱ्या क्रमांकावर झेप घेतलीय. रोहित शर्मानं सातशे छप्पन्न रेटिंगसह तिसरं स्थान पटकावलंय. तर विराट कोहलीनं चॅम्पियन्स करंडकात दोनशे अठरा धावा फटकावल्या, मात्र त्याची एका स्थानानं घसरण झालीय. तो आता पाचव्या स्थानावर आहे. तर चॅम्पियन्स करंडकात ठसा उमटवणारा श्रेयस अय्यर आठव्या स्थानावर आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे सैराट चित्रपटाची. मराठी चित्रपटसृष्टीत नवा इतिहास रचणारा नागराज मंजुळे दिग्दर्शित सैराट पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. झी स्टुडिओज आणि आर्ट पार्ट निर्मित हा चित्रपट एकवीस मार्च रोजी पुन्हा प्रदर्शित होणार आहे. आर्ची परशाच्या प्रेम कहाणीची जादू पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर अनुभवता येणार आहे. रिंकू राजगुरू आणि आकाश ठोसर यांच्या प्रमुख भूमिका असलेल्या या चित्रपटानं शंभर कोटींपेक्षाही जास्त कमाई करत देशभरात प्रेक्षकांना वेड लावलं होतं. आता हा चित्रपट पुन्हा मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणं खास आहे. हे होतं देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.